लहान असोत वा मोठे असो, popcorn खायला हे प्रत्येकाला आवडतं. पण आज आपण ना मक्याचे नाही तर आज आपण ज्वारीचे popcorn बघणार आहोत. तर चला रेसिपीला पटकन सुरुवात करूया. इथे मी एक वाटी ज्वारी घेतली आहे. एकदा त्यात खडे वगैरे काय आहेत का कचरा वगैरे आहे ते सगळं बघायचं आणि एकदा स्वच्छ साफ करून घ्यायची आहे. आता एक वाटी ज्वारीसाठी मी एक ते दीड ग्लास ना पाणी गरम करायला ठेवलं होतं, कारण आपल्याला ही ज्वारी ना फक्त गरम पाण्यामध्ये पाच ते दहा मिनटं फक्त ठेवायची आहे. त्याला आपल्याला उकळी आणायची नाही आहे, फक्त पाणी गरम करायचं आहे आणि ही ज्वारी त्याच्यामध्ये टाकायची आहे आणि गॅस मात्र बंद करायचा आहे. आणि हिला असंच पाच ते दहा मिनटं त्याला असंच ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर ते पाणी व्यवस्थितरित्या गाळून घ्यायचं आहे आणि एका कपड्यावर ना सुकण्यासाठी ठेवायचे, कारण की आपल्याला ह्यातलं व्यवस्थितरित्या पाणी सुकून घ्यायचं आहे. आणि हिला पंख्याखाली ना पाच ते दहा मिनटं व्यवस्थितरित्या सुकून द्यायचे, कारण ह्यातलं सगळं पाणी निथळून गेलं पाहिजे आणि चांगली कोरडी झाली पाहिजे. कारण जोपर्यंत ही व्यवस्थितरित्या कोरडी होणार नाही तोपर्यंत आपले popcorn व्यवस्थितरित्या होत नाहीत. त्याच्यामुळे याला चांगलं कोरडं करून घ्यायचं आहे. कपड्याने आपल्याला पाणी व्यवस्थितरित्या पुसून झालेलं आहे. आता आपण पंख्याखाली याला मी पाच ते दहा मिनटं कोरडं होण्यासाठी ठेवून देणार आहे. पाच ते दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता अशी चांगली कोरडी होते आणि जोपर्यंत अशी कोरडी होत नाही तोपर्यंत त्याला आपल्याला पंख्याखाली ठेवायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला एक कढई घ्यायची आणि कढई चांगली ना आधी कडकडीत गरम करून घ्यायची आहे. इथं आपल्याला तेलाचा वगैरे काही वापर करायचा नाही आहे. आपल्याला इथे चांगली कढई कडकडीत गरम करून झाली की थोडं थोडं करून आपल्याला त्याच्यात ज्वारी ॲड करायची आहे. एकाच वेळी खूप काही ज्वारी त्यामध्ये ॲड करायची नाही, नाहीतर popcorn व्यवस्थितरित्या फुलले जात नाही. आणि popcorn करताना मात्र कपड्याचा वापर नक्की करावा, कारण उलथाण्याने किंवा आपण दुसऱ्या कुठल्या गोष्टीने करायला गेलो ना की त्याला व्यवस्थितरित्या उष्णतेचा दाब मिळत नाही. पण कपड्याचा वापर केला की त्यामुळे ना ते व्यवस्थितरित्या फुलले जातात आणि ते लवकर फुलले जातात. आणि अशा करून आपल्या मिनिटभरामध्ये ना चार ते पाच जणांना पुरेल इतके असे popcorn आपले तयार होतात. पण popcorn करताना मात्र जरा झाकणाचाही वापर करावा, कारण ते आपल्या अंगावर उडू शकतात, त्यामुळे आपल्याला काही इजा होऊ शकते. या गोष्टीचेही आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि popcorn करताना गॅसची फ्लेम मात्र मीडियम ठेवायची, जास्त हाय नाही करायची किंवा लो नाही करायची, कारण कढई आपली गरम असायलाच पाहिजे. त्यामुळेच आपले popcorn व्यवस्थितरित्या लवकर फुलले जातात. तुम्ही बघू शकता झाले की नाही एकदम झटपट कमी वेळेमध्ये आपले popcorn. तर कशी वाटली ही रेसिपी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि ही रेसिपी आपल्या मित्रमंडळीसोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.